पोलीस स्टेशनची परवानगी काढायची, फक्त त्यांना बाया पाहिजे त्या. अगं मी माझ्या नवऱ्याला पाजत होते, औषध पाजत होती, मग अशी बोंबल की मग त्या टायमाला खोंबाडीत त्यांनी हाणायची, कानपाडीत हाणायची. त्या बाईच्या अंगावर तरुण जवान पोरगी जरी असली तर त्या पुरीच्या अंगावर नुसतं टावेल असायचा. राम राम मंडळी, एकाला दोघं, दोघाला तिघं, तिघाला चौघं झालो. पण आपल्या जीवाभावाचा मित्र नंदा पाटोळे, मग ती दुसरं कोणाला बोलता आलं नाही, पण मीच म्हणलं, ए नंदाचं नाव काढायचं नाही. का काढायचं नाही? अरे तो निपुत्री नामागडदू बघायचा आहे तुम्हाला. अहो नामागडदू आता नसतोय म्हणले. मग म्हणली कवा असतोय? ती विनोदानं बोलाय गेलं, ती नामागडदू आता पाण्यात असतोय, तुम्हाला सकाळ बघाय मिळेल. <laughs> आता मला हसू आलं, पण काय करायचं आता. तमाशात बंधुराजनं आणलं, बंधुराज नंदा पाटोळे उपाशी मारायला लागला, राहू दे इकडं म्हणून.
कसं?
म्हणजे गुरावर आधी ठेवलं आणि गुरावरनं पुन्हा मला तिथनं गुरावरनं ही निघून गेली, नंतर मला परत आणलं तिकडं. वामन पाटोळेच म्हणला नका उपाशी मारायला लागला, त्याला घेऊन ये. घेऊन ये म्हणल्यावर मला आणलं. आणल्याच्या नंतर मग राहिलो त्यांच्यापाशी. मग आपलं मी काय करायचो, ती दहा जण माणसं असते ती, कोणाचं जळानं आणायचं आपलं जामशेनं, म्हणजे सगळ्यासाठी तवा गावातली शिदा सामगिरी द्यायची माणसं. मग गावातनं कोणाची ज्वारी आणायची, कोणाचं दळून आणायचं, म्हणजे सगळ्याचं ही कलाकारांसाठी. तेव्हा आम्ही बारकं, आम्हाला सांगायची बारकं असल्यामुळं मग आम्ही दळून आणायचो, जळान आणायचो. मग स्वयंपाकाला माणसं काय बाया नाचणारी करायच्या, घरातली असणारी सगळीच करायची सगळ्या कलाकारांसाठी. तेव्हा आचारी नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं, घरातल्यांनी सगळ्यांचं करायचं दहा जणाचं, आणि सगळेजण मिळून मिसळून खायचे. आता निघाले तर आचार्याने इकडं तिकडं स्वयंपाकाच्या स्वयंपाकवाल्याच्या हाताखाली पाणी भरणारे निघाले. पहिलं नव्हतं असं.
मग तुम्ही पहिल्यांदा कुठली भूमिका केली होती?
मी पहिल्यांदा बिगाऱ्याचं काम केलं.
कुठं केलं?
बिगारे मी तमाशातच घरातलंच आपलं जळान आण, कुठं पाणी आण, लवणी आण.
नाही नाही ह्याच्यामध्ये तमाशामध्ये भूमिका कुठली केली पहिल्यांदा तुम्ही?
तमाशात मी सोंगाडपणच शिकलो.
कुठला कुठल्या ठिकाणी केली?
मी तमाशात घरच्याच पार्टीत केलं, नंदा पाटोळे आणि वामन पाटोळे तमाशात. आणि त्याच्या आधी तुमचे सांगतो तुम्हाला, मोहिते, वामन मोहिते शिरगावकर, म्हणजे त्यांची पार्टीचं नाव होतं आजनाळ्याचं. दोन्ही डोळ्यानं अपंग होतं, पण त्यांचं गाव शिरगाव होतं.
कुठलं शिरगाव?
शिरगाव शिरगाव आपलं एकलाजपूरच्या खाल्ल्या साईडला शिरगाव आहे ते, ती शिरगावचं.
बर बर बर.
त्यांची आई पाटलीन होती घरची मेन, पण ती दोन्ही डोळ्यांना अपंग होतो. अपंग म्हणजे तो आर्गन मास्तर होता आपलं, म्हणजे पेटी मास्तर, पाय पेटी वाजवणं, हार्मोनियम हार्मोनियम. आणि त्यांनी स्वतः पार्टी काढली होती. त्यांच्या पार्टीत मी जायचो इकडं तिकडं.
काय होतं पहिला अनुभव तुम्हाला आठवतो का? पहिल्यांदा काम केलं त्यावेळेस कसं होतं?
मी मावशीचं काम केलं पहिल्यांदा. म्हणजे पहिली कलाकाराला मान्यता होती. म्हणजे आता जी प्रेक्षक आहे हे आताच्या कलाकारांना, जातीवंत कलाकाराला कोण ऐकत नाही ते. फक्त त्यांना बाया पाहिजे, त्या बाया आणि डिस्को गाणे आणि एवढे एवढे जगलेलं ह्यांना तमाशा गोड वाटतो. तमाशा चीज कोणाला कलाकारांचं नाहीचीच, कारण मोबाईलमध्ये सगळं बघायला मिळतंय. Youtube खोलला तुमचा का सगळंच बघायला मिळतंय, काय पाहिजे ते तुम्हाला नाना प्रकारचं.
ती पहिली भूमिका केलेली की कशी केली सांगा की पहिली.
मी मावशीचं काम केलं त्या काळात, मावशीचं काम केलं तेव्हा माणसं ऐकत होते, बसायची घेऊन.
काय अं, म्हणजे तुमच्या त्यात हे काय होतं थोडक्यात सांगा की.
मावशीचं काम म्हणजे माल विचारायचं, मावशीला बोलवून घ्या वरच्या आळीच्या, मग मला बोलवून घ्यायचं काय ग. मग ती दुसरा एक सोंगाडी असायचा साथीला, मग त्याची माझी बातचीत व्हायची. मग तिथं थोडा आमचा विनोद व्हायचा, तुला इतका का टाईम झाला, अगं मी माझ्या नवऱ्याला पाजत होते. मग त्या टायमाला खोंबाडीत त्यांनी हाणायची, कानपाडीत हाणायची, काय पाजत होते, अगं माझं म्हातारे आजारी होतं, काल दवाखान्यात नेलतं, त्याला डॉक्टरने जी काय दवा दिली तर ती पाजत होती. अगो बया मला वाटलं तुलाच पाजत होती का, मला पाजत होती म्हणजे काय दहाची मोटर असली आणि तिनं वड लावली असं असलं ग, औषध पाजत होती. मग अशी बोंबल की मग त्याच्या मग गवळणी असते त्या सगळ्या मुली उभा राहिलेली असते त्या नाचणारने. मग त्यांना माल विचारायचं, कोणी दही घेतलं, कोणी लोणी घेतलं, कोणी तूप घेतलं, साधी साडी नेसली, दागिना काय मोहन माळ घातला. हे ज्या झाल्याच्या नंतर पुन्हा मग गणगवळण चालू झाली. मग ती देवानं अडवायचं, देवापाशी काहीतरी विनोद व्हायचा आमचा. मग ती विनोद झाल्याच्या नंतर पुढचं काम आमचं विनोद झाला काय एखादी गवळण, एक दोन गवळणी व्हायच्या. त्यानंतर मग राम राम श्याम श्याम विनोदाचा भाग लागला. तिथं थोडा विनोद करायचा, माणसाला हसवायचं पाच दहा मिनटं. मग ते झालं कारण की रंगबाजी चालू झाली, हिंदी मराठी गाणी म्हणायचं. मग त्याच्यात हिंदी गाणी मराठी व्हायची, त्याच्यावर माणसं समाधान का. त्यानंतर वगनाटे
गाणी कुठली कुठली असे काय काय असायची गाणी?
गाणी, पहिली जुनी लय गाणी ती काय तुम्हाला सांगता पण यायची नाही ती. आताच्या गाण्याचं काय, आताच्या रेकॉर्डिंगवर पण टाकते ती, त्याच्यात पिन खूप असली का ते गाणं चालू झालं आणि टेपमध्ये निंबरी टाकली का.
काय आठवते का गाणी ती?
ती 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 गाणी जुनी, ती मला सांगता पण यायची नाही. पहिलं वाना आला ग पहिलं वाना आला, पुन्हा ती दुसरं कोण्या गावाचं आलं पाखरू, ही असली गाणी असायची पहिली जुनी. त्या गाण्याच देखील नावं नाही ती राहिले, असली गाणी होती.
ह्याची ज्यावेळेस तुम्ही ही कार्यक्रम चालू होता, त्याची तयारी कशी असायची हो? काय काय करायचं तयारी?
तयारी काय, पहिल्यांदा गावाला यायची, नारळ फोडायची. आता लगेच तुमची गणगवळण चालू होत्या, नारळ फोडला गाववाल्याने का लगेच आमचा तमाशा गणच. गण झालं का लगेच गवळण, गवळण झाली का थोडी बतावणी मावशीचं आणि देवाची, का लगेच दुसऱ्या गवळणी एक दोन व्हायच्या का झालं त्याच्यावर आमचं कामच संपलं. रंगबाजी, रंगबाजीमध्ये हिंदी मराठी गाणी म्हणायची काय तर माणसाच्या आवडीसाठी.
नाही नाही, पण ती अं, कार्यक्रम करायच्या आधी त्याची रंगीत तालीम वगैरे किंवा सराव कसा करायचा तुम्ही?
ही तोंडी सांगायचं, तोंडी ती ज्याला काय माणसाला माहीत आहे त्याने, नसलं तर तुमच्यासारख्याने बोललं, आमच्यासारख्यानं आज ऐकायचं आणि उद्याच्याला बोलायचं स्टेजवर.
कोण सांगायचे?
म्हणजे मी तर तसाच प्रयोग केला, मला लिहिता वाचता येत नाही. मी ज्यावेळेस बाबूराव बोरगावकर तमाशात होतो, ज्यावेळेस भूकंप झाला खिलारीला, त्यावेळेस त्यांनी वगनाट्य काढलं होतं, नाती तुटली माहेरची दिल्या घरी सुखी राहा. मग ती नवीन वगनाट्य होतं. तेव्हा मी त्यावेळेस मला अडीच हजार रुपये मानधन होतं. मी आणि माझी बायको, बायकोला दीड हजार आणि मला हजार रुपये होतं. त्या केळ त्यावेळेस रुपयाला चहा होता. बोरगावकरांच्या तमाशात मी बालकलाकारच होतो. त्यांच्या तमाशात चार ट्रका होत्या आणि एक कटाउटची गाडी होती, म्हणजे आलावशिंगची पुकारायची गाडी. मग ती माणसं पण बरोबर कम, जवळजवळ माणसं काही जवळजवळ नाही म्हणलं तरी ती चाळीस चाळीस पन्नास माणूस होतं, पंधरा सोळा लेडीज कलाकार, एक दहा पंधरा पंधरा कसं वीस पंचवीस कलाकार, बिगारी असायचं काय. मग त्या काळात मी आपलं तिथं, आणि मला अडीच हजार रुपये मानधन होतं. मग त्या काळात मी दिवस काढलं. मग मला तिथं
आणि हे अं, कार्यक्रमाची सुपारी किती असायची काय?
सुपारी कुठलं तिकीटवर होतं ती कार्यक्रम, तिकीटवर असायचं.
होय.
तिकीटवर म्हणजे आपलं तिकीट त्यांनी गाववाल्याची परवानगी काढायची, पोलीस स्टेशनची परवानगी काढायची, काय तुमच्यासारख्या शेतकऱ्याचं रान आहे त्याची काय तर फटी पटी भरायची, शे पाचशे रुपये द्यायचं आणि त्या जाग्यात त्याची परवानगी घेऊन शेना सामान लावायचं आणि तिथे तिकीट लावायचं. बाबासाहेब देशमुख मालिवाडीकर त्यांच्या पार्टीत दिवस काढलं मी. अमन तांबे पुणेकर, तुमचा काळूबाळूचं काय ना लांबनं मी पार्टी बघितली, त्यांच्या पार्टीत नाही. रघुभाऊकड त्यांची पार्टीत माझ्या पुरी थांबल्या.
रघुजी खेडकर.
रघुवीर खेडकर त्यांच्या पार्टीत, पुन्हा अमन तांबे पुणेकर त्यांच्या पार्टीत दिवस काढले मी स्वतः. हां,
कुठल्या कुठल्या गावाला जायचो हे तमाशा करायला?
ती गावाचं नाव सांगता येत नाही त्यांना. काय आज कुठं मेंढापूरलाच आहे, कुठं गोपाळपूरलाच आहे, एखाद्या वेळेस एकलाचपूरला.
नाही नाही, तुम्हाला आठवत नाही का गाव तुम्ही कुठल्या कुठल्या गावाला?
गावाची नावच नाही ती मला आठवत. लांब बीड, नांदेड, परभणी, जालना, नाशिक, औरंगाबाद, पाक महाराष्ट्राच्या बाँड्रीपर्यंत गेलो बोरगावकराच्या तमाशात. आदिवासी भाग तिकडं, अशा बाया तिकडं ती मच्छीमार सगळे. त्या बाईच्या अंगावर तरुण जवान पोरगी जरी असली तर त्या पोरीच्या अंगावर नुसतं टावेल असायचा आणि एक असला असा एक टावेल असायचा आणि जेम्पर नुसता अंगात, तरुण जवान पोरी मच्छीमार सगळे. तिकडं रात्रीचा कार्यक्रम केला तर उघडा होऊन मी कार्यक्रम करत होतो, कारण तिकडल्या साईड इकडं आपल्याकडं थंडी असती ना पावसाळ्यात, त्या काळात तिकडल्या भागात कार्यक्रम नाशिकड, तिकडं अजिबात थंडी नाही, सगळं पाण्याचा जागा. अशा दि ठिकाणी दिवस काढले मी. पण रात्रीचा उघडा होऊन तमाशा करायचो मी. आई हेतून एवढ्यात साप निघायचा असं, आणि नांगरी तिथंच आपलं त्या ह्याच्यातच गवताच्या कडेला मागं पाणी असायचं. असल्या ठिकाणी दिवस काढला आम्ही बोरगाव करायच्या तमाशात. रत्तमोत्तम हरिभाऊ आणवेकर त्यांच्या पार्टीत मी दिवस काढलं.
आणि अं,
पारुबाई पंढरपूरकर लोकनाट्य तमाशा मंडळ त्यांच्या पार्टीत तमा दिवस काढलं.
सोबत कोण कोण असायचे हो तुमच्या? हा,
ह्यांच्या तमाशात ही होती फक्त वामन पाटोळे मेंढापूरकर.
त्यांची कोणती पार्टी?
ती ग वामन पाटोळे मेंढापूरकर, नंदा पाटोळे तावशीकर ती दिली ती आपली पारुबाई पंढरपूरकरच्या तमाशाला, सह पारुबाई पंढरपूरकर, बाबासाहेब देशमुख मालेवाडीकर, स वामन पाटोळे मेंढापूरकर असं नाव दिलेलं. पण कलाकार आमची घरातलीच सगळे. माझी बहीण असायची, माझा भाचा असायचा, माझा मेहुणा असायचा, माझा भाव असायचा, माझ्या बहिणी असायच्या. अशी सगळी कलाकार आमची, नाव त्यांचं आणि आमच्या बंधुराचं स म्हणून शिना राहायचं.
पण ही एवढी घरातली सगळी माणसं अं, जमलं कसं का तुम्हाला हे करायला हे? म्हणजे शिकलं, शिक्षण बिक्षण नाही, कसं काय जमलं हे?
आ शेवटी आईवडिलांचंच आपलं कृपा म्हणायचं, त्यांच्या पुण्यानं आम्हाला काय नाही, जमीन नाही, जमला नाही, काय नाही, नुसतं त्यांच्या जीवावर जगतोय आजपर्यंत. आजपर्यंत काय नाही, निवांत आपलं त्यांच्या आशीर्वादानंच म्हणायचं. कुणीकडं तर साधन दिलं पांडुरंगानं आपल्याला.
नाही नाही, मला ते हे सांगा की शिकला कसं तुम्ही किंवा ते जमलं कसं तुम्ही?
ऐकून शिना, तुमच्यासारख्याच ऐकून, तुमच्यासारख्याच ऐकून शिना.
हम्म.
मग ती दुसरी पण कलाकार बोलायची की तमाशात, असं बोला, तसं बोला, तसं बोला, असं बोला. मग ती ध्यानात बसलेलं आमच्या, म्हणजे आमच्या डोक्यात निमरीच.
असं बोलायचं. मग ते आमच्या आम्हाला परिपाठच असायचं. वाटणं निघालं तर घोकायचं मनातली मनात, आईला आज आपल्याला ही घ्यायचं आहे, उद्या ती बोलायचं आहे. मग असा सांदा घ्यायचो आम्ही. बहिणीच्या पितळीच्या कॅसेटमध्ये तर ती नामा गुडदूचा सांदा ते आमच्या तमाशातच नव्हता, पण माझ्या दिमागमध्ये आला म्हणून मी नामा गुडदूचा आहे. राम राम मंडळी, एकाला दोघं, दोघाला तिघं, तिघाला चौघं झालो. पण आपल्या जीवाभावाचा मित्र नंदा पाटोळे, मग ती दुसरं कोणाला बोलता आलं नाही, पण मीच म्हणलं ए नंदाचं नाव काढायचं नाही. का काढायचं नाही? अरे तो निपुत्री आहे, निपुत्र्याचं तोंड पाहिलं तर सहा महिने दोड असतं, त्याच्याबद्दल त्याला आपल्या आपल्या संग बोलायचं नाही. जो कोण ती येईल आपल्याला राम राम करेल, जो कोण त्याला राम राम करेल त्याच्या आईला नामा गडदू लागल. त्यावेळेस आनंद शिंदे, मिलन शिंदे स्टुडिओला होते, शाहीर अमर शेख ह्यांच्या स्टुडिओला दादर ठेशील तिथंच खाली प्रल्हाद शिंदे देखील होतं त्या ठिकाणी, पण ती झोपीत होतं अण्णा. परंतु त्यांनी जी हिरव्या काढणी केली त्यावेळेसच बहिणीची पितळे कॅसेट ह्याला आम्ही फॉर्ममध्ये आलो. नामा गुडदू म्हणजे आलं अचानकपणेच विनोदासाठी विनोदासाठी. मग अशा काळात एक टायमाला इथंच आपल्या तमाशा लागला होता वारीच्या टायमाला, आपलं ते अभंगराव विजू अभंगराव ते साईनाथ भाव, ती काय करायची आपली आमचं कार्यक्रम ठेवायचे. कुठं आपलं जुनी तालीम आहे का, जुनी तालीम म्हणजे आपलं जुना दवाखाना आहे का, त्या दवाखान्याच्या पुढंच. मग तिथं त्यांनी घेतली आपली पार्टी कोळं गलीत. मग ती म्हणली तुम्हाला एक वीस एक हजार रुपये देतो, दोन तीन दिवस कार्यक्रम करा, दोन कार्यक्रम करायचं म्हणले. दिलं मग आम्हाला तिथं कार्यक्रम दिल्यानंतर त्यांनी तिकीट वर ठेवलं आणि आम्हाला आज जागा जुनी तालीम आहे ती पंढरपुरातली अरुण टाकीच्या पुढल्या साईडला. मग तिथं राहिलो बाबा. मग तिथं देवबापा आले ते दोघंजण चढीवरलेच होते देवबापा, म्हणजे त्यांच्या गळ्यात दर्शन ते होते आणि ती तिकडली होती कर्नाटकमधली. देवबापा म्हणजे जुगतीच होतं, पण त्यांच्या अंगावर गाडीचाच पोशाख होता. मग आली आमचं मेवना आणि मी म्हणजे मधुकर सीतापराव तीन मी आम्ही दोघंजण गांजा ओढत बसलो. तेव्हा आम्हाला गांजाचं सव होतं, गांजा ओढत बसलो. ती दोघंजण आली आणि नेमके आमच्या दोघापाशी चालून बाकीचे कलाकार काय जेवत होते, काय आपला आराम करत होते. आली ती दोघंजण अशीच ईदोच्या टायमाला, म्हणली ती नेमके आम्हाला विचारायला लागले, हो म्हणले तुम्ही ह्यातलंच का? तर आम्ही म्हणलं, आमचा मेवना म्हणला हा आम्ही ह्यातलंच आहे. बरं बरं, ती बहिणीची पितळी कॅसेट तुमचंच का? तर हा आमचंच आहे की, आज संध्याकाळनं बघायला या. बघायला यायचं नाही, फक्त आम्हाला नामा गुडदू बघायचं आहे. नामा गुडदू बघायचं आहे म्हणले आमचा मेवना गांजा वाढलेला होता. गांजाच्या निशात त्यांनी काय म्हणावं, ती नामागडदो आहे ना तो. आता शेवटी आम्ही विनोदी माणसं, ती कलाकार हार्मोनियम पी टी मास्तर होतं माझा मेवना. पी टी मास्तर आता त्यांचा मुलगा आहे संजय सीतापराव म्हणून शिना, दोन्ही पायानं अपंग आहे. ती स्वर्गवासी झाला माझा मेवना. दोन्ही पायानं संगीतकार आहे तो, पण दोन्ही पायानं वाजवायला चांगल्या संगीतकाराला चालू देत नाही. संजय सीतापराव पंढरपूरकर म्हणून शिना, ती राहायला आता तिकडे इसुनारायण झोपडपट्टीत आहे, पण आता सध्या बारामतीला आहे इथं. कालच येऊन गेलं माझी गाठ घेऊन शिना.
बरं बरं.
मग ते यांचं वडील म्हणली नामागडदू बघायचा आहे तुम्हाला. अहो नामागडदू आता नसतोय म्हणले. मग म्हणली कवा असतोय? ती विनोदानं बोलाय गेलं, ती नामागडदू आता पाण्यात असतोय, तुम्हाला सकाळ बघाय मिळेल. <laughs> आता मला हसू आलं, पण काय करायचं आता, आम्ही दोघं गांजा वाटलेलो होतो नामागडदू. मग पुन्हा ती बर बर म्हणली. मग त्यांनी उलट सांगितलं, म्हणजे संध्याकाळ नाही या, तिकीट तुम्हाला काय घेत नाही ती, तुम्ही फुकाट या म्हणली, तुम्हाला नामागडदू बघायला दाखवतो म्हणली. <laughs> मग ती गेली बिचारी बाहेर गेली, आपली वारी होती त्या दिवशी, एकादस होती. संध्याकाळनं काय आली का नाही मला काय माहीत नाही, पण असा विनोद आमचा झाला.
ही बहिणीची पितळी ती कसं तयार झालं हो?
अं बहिणीची पितळे आमच्या वाडवडील करत होते.
बहिणीची पितळी.
हा, मग ती वाडवडील करत होते म्हणजे मी वडिलाला बघत नाही, पण पुन्हा त्यांच्या माघारे आमचा नेपतगावचा लक्ष्मण, ती आमच्यात मेन माणूस होता नेपतगावचा. मग आता ती तात्या म्हणायचा, ती सोंगाड पण करायचा, म्हणजे ती बहिणीची पितळीची कॅशेटचं, म्हणजे ते दोन्ही बायकाच्या नवऱ्याचं तो काम करत होता. पुन्हा आम्ही भाऊभावाने बघितलं, नंदा पाटोळ्यानं वामन पाटोळ्याला आम्ही इकडे तिकडं. मग पुन्हा आमच्या ध्यानात बसलं. ती मरून गेला मस्की म्हणून शिना होता नेपतगावचा मामाचा आमचा. मग आपलं ती मरून गेली नंतर आम्ही आपलं स्टुडिओला गेलो.
हं.
स्टुडिओला गेलो, तीन कॅसेट काढलं. पहिलं कॅसेट काढलं गणगवळण, सुमित कंपनीला दिलं तर पहिल्यांदाच. किसन चौगुल्याचाच भाऊ छगन चौगुले म्हणून शिना आम्हाला, छगन चौगुल्याचा भाऊ किसन चौगुले, त्यानं आम्हाला नेलं, आपण एक कॅसेट काढू म्हणून. मग नंदा पाटोळे म्हणलं, बोपस होते हे म्हणलं, काय यातलं आपल्याला गणताय, आमच्याजवळ रुपया नाही चहा प्यायला आणि काय म्हणलं. नेवरू नांदुरी जत्रा होती पुसातली, याला माझी यात्रा. त्यावेळेस आम्ही इष्टीने गेलो तेव्हा अडीच हजार रुपये आम्हाला दिलतं, सुपारी दिलती तिथली. गेलो बाबा कार्यक्रम करायला. मग संध्याकाळी याला माझी जत्रा, तिथला अशोक पाटील म्हणून शिना पुजारी होता, त्यानं सुपारी दिलेली, तो माझा मित्र.
पाटील गावचा, जमीन जमला भरपूर आहे त्याचा. मग गेलो बाबा तिथं तमाशाला गेलो, रातभर तमाशा ते बघटला. मग ते चौगुल्याला आम्ही हाजरीत आणला होता अडीचशे रुपये देऊन शिना त्या काळात हाजरीत आणला त्यानं तमाशा बघटला. बघटल्यानंतर सकाळपारी आमच्या बंधुराच्या कानाला लागला, म्हणला पाटोळे म्हणला आपण कॅशेट काढू म्हणला. मग त्याच्या आधी ते एक दोन पार्ट्या नेलत्या अशाच बारक्या बारक्या म्हणजे अशाच झाडाखाल्ल्या पार्ट्या. तुमचं ईश्वर पिंपरीकर, छाया खिलारे आणि तुमची बानुबाई बारामतीकर ह्यांच्या पार्टी नेल्या. ईश्वर पिंपरीकराचं कॅशेट होतं दारू सोडा आणि संसार जोडा. आणि तुमचे ती त्या ह्याचं एक गंगूबाईची खानावळ काढली होती बुवासाहेब पिंपरीकरांना. मग त्याच्या मागं आमचं आमचा नंबर लावला त्यानं, ती एजंट होता तिथला. मग आम्हाला म्हणला जाऊया कॅशेटला. मग आमचा नंदा पाटोळे म्हणला, भाव म्हणला आमच्याजवळ रुपया नाही काय नाही, तुम्हाला काय करायचं आहे मी खर्च करतो म्हणला. डाव खेळल्यावर जाऊ द्या चार पाच हजार रुपये. त्या काळात रुपयाला चहा होता, एक रुपयाला चहा. बंधुराच्या कानात भरल्याच्या नंतर बरं म्हणला जाऊया, मित्र होतं त्यांचे दोघांचं मित्रप्रेम, पण तो मुळात तिथला एजंट होता.